अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहरातील जिजामाता उद्यान व पद्मावती उद्यान या दोन्ही बागांची मागील अनेक वर्षापासून दुरावस्था झालेली आहे. शहरातील आबालवृद्ध सुट्टीच्या दिवशी कधी काळी या बागेत येत होते. या दोन्ही बागेत बाबागाडी होती, खेळणी होती आणि दाट वृक्षराजीबरोबरच हिरव्यागार गवतावर छोटी छोटी मुले बागडत असल्याचं पाहून त्यांचा किलबिलाट पाहून आल्हाददायक वातावरण दिसून येत असे. मागील काही वर्षात इथली खेळणी मोडून पडली, बाबागाड्या बंद पडल्या, त्यांचे साहित्यही गायब झालं. मागील काही वर्षात नगरपालिकेने खेळणी दुरुस्तीचे, नव्याने बसवण्याचे छोटी मोठे कामे काढली गेली, पण पुन्हा तीच अवस्था. जिजामाता उद्यानासाठी मागील एप्रिल महिन्यात जवळपास 3 कोटी 84 लाख अपेक्षित खर्चाची निविदा काढण्यात आली. पुढे जून 2023 मध्ये पुन्हा फेरनिविदा काढण्यात आली. तर आता तिसऱ्या वेळी फेरनिविदा काढण्यात आली आहे आणि हे काम एक वर्षात पूर्ण करणे अपेक्षित असल्याचं म्हटलं आहे. मात्र जिजामाता बागेच्या कामासाठी पात्र ठेकेदार पुढे का येत नाहीत की यामागे विशिष्ट ठेकेदारास काम देण्यासाठी हा सारा आटापिटा सुरू आहे, याची चर्चा आता सुरू झाली आहे. या बागेच्या कामाचा प्राथमिक आराखडा पुणे येथील एका कन्सल्टन्सीला 15 लाख फी देऊन करून घेतला असल्याचं समजतं. मात्र नगरोत्थान योजनेतील असूनही बिल तातडीने मिळण्याची परिस्थिती अजूनही हे काम करण्यासाठी ठेकेदार पुढे का येत नसावेत हा प्रश्न उपस्थित होत आहे. तर जिजामाता उद्यानाचा विकास होण्यासाठी आणखी किमान 12 महिने वाट पाहावी लागणार असल्याचेच चित्र दिसत आहे.